नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हॉटेल स्टाईल पनीर मटर बनवणार आहे. हॉटेलमध्ये पनीर मटर बनवताना एक टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही बनवली जाते. सुरुवातीला आपण कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला कांदा टोमॅटो आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. इथे मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर अर्धा चमचा तेल ओतत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. इथे मी 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. इथे मी 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 इंच आलं घेतलेलं आहे, ते असं कट केलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आहे ते 2 ते 3 मिनिट कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि कांदा आणि लसूण चांगले गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटांनी इथे बघू शकता कांदा आहे तो गोल्डन झालेला आहे. आता याच्यामध्ये काजू टाकत आहे आणि इथे मी 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो आहेत ते सॉफ्ट होईपर्यंत, मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो सॉफ्ट झाले म्हणजे ग्रेव्ही ही छान बनते आणि त्यातील आंबटपणा निघून जातो. त्यामुळे टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. बरोबर 5 मिनिट झालेले आहेत टोमॅटो मऊ होण्यासाठी. आता इथं टोमॅटोही चांगले मऊ झालेले आहेत, कांदा आता हे एका प्लेटमध्ये घेऊन थंड करून घ्यायचे आहेत. इथे आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे थंड झालेले साहित्य आहे ते आपण टाकूया. याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे. आता हे बारीक करून याची ग्रेव्ही बनवून घेऊया. इथे बघू शकता मस्त अशी कांदा टोमॅटोची छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये बरोबर 2 चमचे तेल ओतत आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकत आहे, एक छोटा दालचिनीचा तुकडा. आता हे 1 मिनिट छान परतून घेऊया.
जिरे आणि दालचिनी चांगली परतलेली आहे. आता याच्यामध्ये ग्रेव्ही बनवून घेतलेली टाकायची आहे. आता ही ग्रेव्ही आहे ती चांगली परतून घ्यायची आहे. इथे आता 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. 5 ते 7 मिनिट ग्रेव्ही छान परतून घेतलेली आहे आणि ग्रेव्हीचा छान वासही येत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडेसे कोरडे मसाले घालायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा धने पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. आता हे सर्व कोरडे मसाले आहेत ते 2 ते 3 मिनिट परतून घेऊया. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि ग्रेव्ही आणि मसाले छान परतलेले आहेत. इथे बघू शकता ही ग्रेव्ही आहे ती कढईपासून वेगळी होत आहे, म्हणजे व्यवस्थित ग्रेव्ही परतलेली आहे आणि मसालेही व्यवस्थित परतलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे ज्याच्यामध्ये आपण ग्रेव्ही बारीक केलेली होती. आता ते गरम पाणी आहे ते ओतत आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये ग्रेव्ही बनवायची आहे तेवढं पाणी ओतायचं आहे. त्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं ओतायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हलवून मिक्स करायचं आहे, म्हणजे ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी चेक करून घ्यायची आहे. जर पाणी लागत असेल तर अजून पाणी घालायचं आहे. मला ही ग्रेव्ही आहे ती थोडीशी दाटसर वाटत आहे, अजून थोडंसं पाणी टाकत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आता ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आहे ती अगदी परफेक्ट तयार झालेली आहे, इथे बघू शकता. आता गॅसची फ्लेम आहे ती फुल करायची आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघू शकता छान अशी उकळी येत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये इथे मी अर्धी ते पाऊण वाटी फ्रेश मटार घेतलेले आहेत. आता हे मटार आहे ते आपण याच्यामध्ये टाकूया.
इथे मी 200 ग्रॅम पनीर असे क्यूबमध्ये कट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने क्यूबमध्ये कट करायचे म्हणजे ग्रेव्हीमध्ये छान दिसतात पनीर. आता हे पनीर आहे 200 ग्रॅम, तेही यामध्ये टाकत आहे. 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, ही हाताने थोडीशी क्रश करून घेतलेली आहे. कसुरी मेथीचा खूप छान वास येतो ग्रेव्हीमध्ये. आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे आपण झाकून ठेवूया. गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आहे आणि 5 मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मटार आणि पनीर ही चांगलं शिजलं जातं. आता बरोबर 8 मिनिट झालेले आहे. याच्यावरचं झाकण काढून एकदा असं हलवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मस्त असं मटर पनीर तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. मिक्स करून घेऊया. अगदी हॉटेलसारखं तयार झालेलं आहे. कसुरी मेथीचाही वास अगदी छान येत आहे. इथे आता मटर पनीर सर्व करत आहे. अशा पद्धतीने मटर पनीर घरीच बनवलं तर एका चपातीच्या ऐवजी 2 चपाती खातील. इथे बघू शकता मस्त असं हॉटेल स्टाईल मटर पनीर तयार झालेलं आहे. ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.